नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात U C N news. तर बावीस जानेवारीला अयोध्यात अ, श्री राम मंदिरांच्या अभिषेकासाठी भव्य दिव्य तयारी सुरू आहे. संघभूमी नागपुरात सुद्धा अ, धूमधडाक्यात तयारी सुरू आहे. अ, आमच्यासोबत आहे विजय बोकड सर, यांनी अ, राम मंदिराची आकृती तयार केलेली आहे. चला यांच्याशी संवाद साधूया आणि यांच्याकडनं जाणून घेऊया की तुम्हाला ही कल्पना कशी सुचली सर.
ते सुरुवातीला लहान मॉडेलपासून सुरुवात केली, कार्डबोर्डचे किंवा जे मटेरियल म्हणजे बेस्ट फ्रॉम वेस्ट ते करता करता मग याची कल्पना आली. आणि ज्यांनी अगोदरचे मॉडेल बघितले होते तर मनीष नगरवाले तर ते तेही बोलले की बुवा आम्हाला राम मंदिर बनवून द्या म्हणून. म्हटलं चला प्रयत्न करून बघू. तर ते पहिलाच प्रयत्न जमला आणि ते फोम शीटमध्ये तयार झालं.
अ, सर, तुम्हाला ही आकृती तयार करण्याला किती दिवस लागले?
तर मला पंधरा ते वीस पंधरा दिवस लागले पूर्ण.
पंधरा दिवसात ही पूर्ण तयारी म्हणजे तुम्ही राम मंदिर बनवलेलं आहे.
हां, आणि
अ, सर, तुम्ही हे कशाने बनवलेलं आहे आणि तुम्ही याच्यात काय काय केलं आहे तुम्ही सांगू शकता का?
हे फोम शीटपासनं बनवलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये मग ते त्याला चिपकायला ग्लूगन, फेविकोल, फ्लेक्झिक्विक याचा सर्व वापर केलेला आहे पूर्ण.
हम्म. आणि याच्यात काय स्पेशल काही असं?
स्पेशल म्हणजे गर्भगृहापर्यंत मी एंट्री दाखवलेली आहे बिलकुल सुरुवातीपासून, एंट्रीपासून तर गर्भगृहापर्यंत गर्भगृहापर्यंत त्यात आपला राम आणि सीताचा फोटोही लावला.
हम्म. हे संपूर्ण राम मंदिर जे आहे, अ, जसं अयोध्यात राम मंदिर अ, तयार करण्यात आलं, सेम संपूर्ण हा जो मंदिर त्यांनी आकृती तयार केलेली आहे ती पूर्ण सेम आहे. म्हणजे लगभग लगभग नाही म्हणता येईल, संपूर्ण त्यांनी पिलर्स पासनं सगळं रेडी केलं, सगळं सेम केलेलं आहे.
हां, पिलरसाठी एक दिवस घेतला पूर्ण.
हम्म.
त्याच्यानंतर मग हे जे आपलं कळस आहे याला चार दिवस लागले.
हे फोटोग्राफ्स याच्या याच्याशी या- याला बघून तुम्ही ते रेडी केलाय.
नाही, हे बघून नाही, ते YouTubeवरती सर्च केलं होतं. मग ते आले, पहिले ड्रॉइंग तयार करून घेतला.
हम्म.
ड्रॉइंग महत्त्वाचं आहे स्केलमध्ये.
हम्म, हम्म. पण अ, पंधरा वी पंधरा ते वीस दिवसात हे संपूर्ण अ, तयार करायला तुम्हाला असं पूर्ण दिवस लागलेला असेल.
तीन ते चार तास रोज, तीन तास चार तास कधी कामात मग उठा लागतं कामाला वगैरे असं.
हम्म, हम्म. अ, म्हणजे तुम्ही याच्या आधीही अशा भरपूर काही आकृती वगैरे रेडी केले.
ते लहान लहान मॉडेल, ख्रिसमस आलं होतं तर चर्च तयार केले, काही बिल्डिंग तयार केल्या, काही मॉडेल.
हम्म, हम्म.
आणि मग असं वाटण्यातच जास्त लहान मुलांना वगैरे.
असे किती मॉडेल्स तयार केले तरी तुम्ही?
जवळपास तीस एक मॉडेल झाले होते, त्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त मॉडेल तर वाटण्यातच गेलेले आहेत.
आणि ही कल्पन अ, कल्पना जी होती तुमची ती लहानपणापासून म्हणजे अ, खूपच अशी आवडीची होती काय?
हां. हां, नाही, मला सर्वात येतात ड्रॉइंग वर्क, कटिंग वर्क, ड्रॉइंगमध्ये म्हणजे चांगलं होतं तो माझा.
हम्म. हम्म, हम्म.
आणि नंतर मग आता जसं रिटायरमेंटचा वेळ आहे, दुपारी झोपणं किंवा झोप नाही आली तर काय, मग तेच टाईमपास म्हणून आपलं करत गेलो मी.
बावीस जानेवारीसाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
हे आपलं बस एकात्मता, राष्ट्रीय एकता पाहिजे.
हम्म.
जे आता सध्या हिंदू मुस्लिमचं वगैरे चालू आहे, तो भारत लोकशाहीचा देश आहे, तर सर्वांनी गुण्यागोविंदाने राहावं हीच इच्छा आहे आपली.
हम्म.
म्हणजे आता ते एक राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीकच झालेलं आहे समजा.
हम्म.
पाचशे वर्षानंतर जसं आतापर्यंत मुसलमानांच्या ह्याच्यात होतं ते, पण ॲक्च्युली हिंदूचं होतं.
हम्म.
तर छान काम झालं आहे, मोदींनी चांगलं केलं.
ही मूर्ती जी आहे शनी मंदिरात
हे मंदिर हां तिथे डिस्प्ले करतात.
डिस्प्लेसाठी ठेवण्यात येणार आहे.
त्यांनी त्यांनी पण विनंती केली किंवा कार्यक्रमाकरता एक दिवसासाठी आम्हाला द्या म्हणून, तर तिथे पाठवणार आहे.
हम्म.
तिथे बघू शकतात लोक जाऊन.
तर यांनी बावीस जानेवारीसाठी जे श्रीरामाचं अ, अयोध्यात अभिषेक होणार आहे त्याच्यासाठी यांनी हे आकृती रेडी केली आहे. तुम्ही बावीस जानेवारीला जे अयोध्यात राम मंदिराचा अभिषेक होणार आहे तुम्ही त्याच्यासाठी काय करणार आहात हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि बघत राहा U C N news.